नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला अभ्यासायची आहे आपल्या इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकातील बारावी कविता गोधडी. डॉक्टर कैलास दौंड यांनी ही कविता लिहिलेली आहे. त्यांचा जन्म एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये झाला. मराठी ग्रामीण कादंबरीकार म्हणून त्यांची सर्वत्र ओळख आहे. ग्रामीण जीवनातील वास्तवाचे चित्रण करणारे लेखक कवी म्हणून ते प्रसिद्ध आहेत. ग्रामीण जीवन, खेड्यापाड्यातलं जीवन, ग्रामीण भागातलं जीवन आणि तेही वास्तव सत्यता त्यामध्ये आहे असं चित्रण ज्यांनी केलं असे लेखक आणि कवी म्हणून डॉक्टर कैलास दौंड प्रसिद्ध आहेत. त्यांच्या पानधुई व कापूसकाळ या कादंबऱ्या, उसाच्या कविता, वसान, भोग सरुदे उन्हाचा, अंधाराचा गाव माझा हे कविता संग्रह, एका सुगीची अखेर हा कथासंग्रह, तरोळीचं पाणी हा ललित लेख संग्रह इत्यादी लेखन प्रसिद्ध आहे. लेखनासाठी पंचवीसहून अधिक साहित्य पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं गेलेलं आहे. हे त्यांचं लेखन इतकं सुंदर आणि काळजाचा ठाव घेणारं आहे, मनाला भिडणारं आहे, त्यामुळे त्यांना पंचवीसहूनही जास्त असे साहित्य पुरस्कार मिळालेले आहेत. प्रस्तुत कविता गोधडी या कवितेमध्ये गरिबीत सुद्धा निष्ठेनं आणि प्रेमानं कसं जगायचं याचा बोध देणारी ही कविता आहे. गोधडी म्हणजे पांघरून एक प्रकारचं, जे आपण अंथरायला पांघरायला वापरतो. गोधडी म्हणजे अं, जुनं लुगडं किंवा जुनं धोतर, तर त्याचे चौकोनी चौकोनी तुकडे जोडायचे, ते एकमेकावर ठेवायचे आणि ते शिवायचं. म्हणजे एक प्रकारे अं, शिवलेली ती चादर, जुन्या कपड्यांचा वापर करून शिवलेली चादर म्हणजे गोधडी. तर ही गोधडी म्हणजे केवळ पांघरून नाहीये, तर दारिद्र्यानं पोळलेल्या जगण्यावर फुंकर घालणाऱ्या प्रेमाचा, मायेचा तो स्पर्श आहे. गोधडी ही गरिबाघरचं पांघरून आहे, रग आहे किंवा आपण ज्याला लेप म्हणतो, गादी, लेप श्रीमंत लोकांच्या घरामध्ये असतं, गरीबाला तसं काही नसतं. मग गरीब लोक काय करतात तर ते गोधडी शिवतात. दारिद्र्य असेल, गरिबी असेल, परंतु प्रेमानं मायेनं जगणं त्यामध्ये अपेक्षित आहे. तो मायेचा स्पर्श आहे, प्रेमाचा स्पर्श आहे. त्या प्रेमातून आई, आजी ही गोधडी शिवत असते. त्यांच्या प्रेमाचा, त्यांच्या मायेचा हात त्या गोधडीवरून फिरत असतो. गोधडी हे आई वडिलांच्या कष्टमय जीवनाचं प्रतीक आहे.
आई वडील जे कष्ट करतात, श्रम करतात, परिश्रम करतात, घाम गाळतात, त्या कष्टाचं प्रतीक म्हणजे ही गोधडी आहे. गोधडीच्या रूपानं कौटुंबिक नात्यामधील आठवणींचा गोफ विणलेला आहे. गोधडीमध्ये ज्या काही चिंध्या वापरल्या जातात, जी कपडे वापरले जातात, जे कपड्यांचे तुकडे वापरले जातात, त्या प्रत्येक कपड्यामागे एक आठवण असते, एक भाव असतो आणि त्या आठवणीच जणू त्या गोधडीमध्ये भरलेल्या असतात. याविषयीचं अत्यंत भावस्पर्शी चित्रण या कवितेतून कवीने केलेलं आहे. ही कविता उसाच्या कविता या काव्यसंग्रहामधून घेतलेली आहे. अत्यंत सुंदर रीतीनं कवीनं या ठिकाणी ही कविता आपल्या समोर मांडलेली आहे.